सिंह राशीसाठी फेब्रुवारी दोन हजार सव्वीस पासून सात पिढ्यांची प्रतीक्षा संपणार, विरोधक गुडघे टेकणार. सिंह राशीच्या जातकांनो, अडचण जितकी मोठी असेल तितकीच ती पार करण्याची महिमा अधिक असेल. सिंह राशीच्या जातकांसाठी हे केवळ एक सुविचार नाही, हे तुमच्या गेलेल्या वर्ष दोन हजार पंचवीसचे एकमेव सत्य आहे. जर मागील वर्ष तुमच्यासाठी एखाद्या रणभूमीपेक्षा कमी नव्हते, जिथे राजा असूनही तुम्ही स्वतःला निशस्त्र असल्यासारखे वाटले, जिथे सिंहासन डगमगले आणि आपलेच लोक परके भासू लागले, तर तुम्ही अगदी योग्य ठिकाणी आहात. मी पूर्णपणे समजतो की दोन हजार पंचवीसने तुमच्या संयमाची, तुमच्या स्वाभिमानाची आणि तुमच्या रात्रीच्या झोपेची कठोर परीक्षा घेतली आहे. दोन हजार सव्वीसमध्ये तुमचे स्वागत आहे. ज्योतिषीय गणनांनुसार हे वर्ष तुमच्या पुनरुत्थानाचे आणि पुनर्स्थापनेचे वर्ष आहे. जे मानसन्मान, जे धन, वैभव आणि जे अधिकार तुम्ही गमावले आहेत, ते व्याजासह परत मिळवण्याची वेळ आता आलेली आहे. मात्र वास्तवात रहा, हा कोणताही चमत्कार नसून ग्रहांचे शुद्ध गणित आहे आणि या गणितात एक फार मोठे पान आहे. दोन हजार सव्वीसमध्ये जिथे राजयोगाचे दरवाजे उघडत आहेत, तिथेच तुम्हाला शनीच्या धैयाच्या उष्णतेतूनही जावे लागेल. तुमच्या लग्नात बसलेला केतू आणि देवगुरु बृहस्पती एक विचित्र स्थिती निर्माण करत आहेत. पुढील काही मिनिटांत मी तुम्हाला कोणतेही साधे राशीफळ सांगणार नाही. आपण त्या महायोजनेचे विश्लेषण करू जी नक्षत्रांनी तुमच्यासाठी रचली आहे. धन कधी येईल? त्याहून अधिक महत्त्वाचे म्हणजे ती एक कोणती चूक आहे जी सिंह राशीच्या जातकांना यावर्षी शिखरावरून शून्यावर आणू शकते. यावर्षी तुमच्या जीवनाची कथा चार प्रमुख ग्रह लिहित आहेत आणि जोपर्यंत तुम्ही त्यांच्या स्वभावाला समजून घेणार नाही, तोपर्यंत तुम्ही जिंकूनही हराल. म्हणून एक खोल श्वास घ्या, मन एकाग्र करा आणि चला समजून घेऊया सिंह राशीच्या दोन हजार सव्वीसच्या या संपूर्ण आराखड्याला. सर्वात आधी आणि सर्वात महत्त्वाचे, शनिदेव. संपूर्ण वर्ष दोन हजार सव्वीसमध्ये शनी तुमच्या आठव्या भावात मीन राशीत स्थित राहणार आहेत. ज्योतिषात याला अष्टम शनी किंवा शनीची धय्या असे म्हटले जाते. आठवे घर म्हणजे काय? ते एक खड्डा आहे, ते अंधार आहे, ती अशी जागा आहे जिथे आपण आपली सर्वात खोल वेदना लपवतो. शनी येथे बसून काय करेल? तो तुमच्या संयमाची परीक्षा घेईल, तो तुम्हाला मंथन देईल. पण इथे एक ट्विस्ट आहे. डेटा सांगतो की येथे विपरीत राजयोग तयार होत आहे. याचा अर्थ असा की शनी तुम्हाला अडचणी देईल, पण त्याच अडचणींमधून तुम्हाला पैसा देखील देईल. हे नो पेन नो गेन असलेले वर्ष आहे.
दुसरा मोठा ग्रह म्हणजे केतू, जो जवळजवळ संपूर्ण वर्ष तुमच्या स्वतःच्या राशीत म्हणजेच सिंह राशीत बसलेला आहे. लग्नभाव म्हणजे तुमचे डोके आहे, तुमची विचारसरणी आहे आणि तिथे केतू असण्याचा अर्थ म्हणजे धड नसलेले डोके. यावर्षी तुम्हाला वारंवार असे वाटेल की मी कोण आहे? कधीकधी तुम्ही खूपच जास्त कॉन्फिडंट वाटाल आणि लगेचच पुढच्या क्षणी पूर्णपणे डिप्रेस्ड. हा केतूचा प्रभाव आहे. तो तुम्हाला थोडे इंट्रोवर्ट म्हणजेच अंतर्मुख बनवेल. तुम्ही गर्दीत असूनही एकटे वाटाल. पण लक्षात ठेवा, सिंह एकटाच चालतो. केतू तुम्हाला आध्यात्मिक बनवत आहे. आता येतो तो ग्रह जो तुम्हाला वाचवेल, देवगुरु बृहस्पती. वर्षाच्या पहिल्या भागात म्हणजेच एक जूनपर्यंत गुरु तुमच्या तिसऱ्या आणि अकराव्या भावाचा स्वामी होऊन मिथुन राशीत राहतील. येथे ते तुम्हाला नियोजन करायला लावतील. पण दोन जून दोन हजार सव्वीस रोजी जे घडेल ते इतिहास घडवेल. दोन जून रोजी बृहस्पती कर्क राशीत प्रवेश करतील. सिंह राशीच्या जातकांसाठी ही एक जबरदस्त स्थिती आहे, कारण येथून गुरु आपली उच्च दृष्टी तुमच्या भाग्यभाव आणि कर्मभावावर टाकतील. दोन जून नंतर तुमच्या नशिबाचे कुलूप उघडेल. याशिवाय वर्षाच्या सुरुवातीलाच तुमच्या पाचव्या भावात ग्रहांचा एक समूह आहे, सूर्य, मंगळ, बुध आणि शुक्र. हा चतुर्ग्रही योग आहे. याचा अर्थ असा की वर्षाच्या सुरुवातीला तुमच्यात ऊर्जेचा ज्वालामुखी धगधगत असेल. तर थीम समजली का? थीम आहे the silent king, म्हणजे शांत राजा. शनी आणि केतूमुळे तुम्हाला शांत राहायचे आहे, अहंकार करायचा नाही आणि जूननंतर गुरुच्या कृपेने राज्य करायचे आहे. चला, आता आपण वर्षाला तीन भागात विभागूया आणि पाहूया की काळाचे चक्र कसे फिरते. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल आणि मे या पाच महिन्यांचे नाव आहे संघर्ष आणि योजना. जसेच दोन हजार सव्वीस सुरू होईल, तुम्हाला एक विचित्र ऊर्जा जाणवेल. डेटा सांगतो की एक जानेवारी ते पंधरा जानेवारीपर्यंत थोडा तणाव राहील. तुम्हाला वाटेल की गोष्टी तुमच्या मनासारख्या होत नाहीत. शनी आठव्या घरात आहे.
म्हणूनच कामात अडथळे येतील. तुम्ही ऑफिसमध्ये हंड्रेड पर्सेंट द्याल, पण क्रेडिट कदाचित कोणाला तरी दुसऱ्यालाच मिळेल. पण घाबरू नका, सोळा जानेवारीनंतर एक बाउन्स बॅक येईल. मार्च महिना फार महत्त्वाचा आहे. या महिन्याची थीम आहे लर्निंग not earning. तुम्ही जर बिझनेसमॅन असाल तर मार्चमध्ये पैसे कमवण्यामागे धावू नका. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. तुमची स्किल अपडेट करा, कारण हीच स्किल पुढे उपयोगी पडणार आहे. एप्रिल आणि मे महिन्यात परिस्थिती सुधारू लागेल. डेटा सांगतो की मे महिना मालमत्ता निर्माण करण्यासाठी खूप शुभ आहे. जर तुम्हाला घर खरेदी करायचे असेल, गाडी घ्यायची असेल किंवा घरात रेनोव्हेशन करायचे असेल तर मेपर्यंत थांबा. हा काळ माताजींच्या आरोग्यात सुधारणा घडवून आणेल आणि तुम्हाला सरकारी लाभ देखील देऊ शकतो.
आता येतो वर्षाचा सर्वात मोठा टर्निंग पॉइंट, जून दोन हजार सव्वीस. दोन जून रोजी गुरु कर्क राशीत प्रवेश करतील आणि इथूनच खेळ पलटेल. हा काळ आहे एक्झिक्युशनचा. जानेवारी ते मे दरम्यान तुम्ही ज्या योजना आखल्या होत्या, आता त्या अंमलात आणण्याची वेळ आली आहे. जर तुम्ही नवीन नोकरी शोधत असाल, तर हा तो महिना आहे जेव्हा तुम्हाला ऑफर लेटर मिळेल. जर तुम्हाला स्वतःचा स्टार्टअप सुरू करायचा असेल, तर फीता कापण्याची वेळ आली आहे. पण थांबा, पिक्चर अजून बाकी आहे. जुलै आणि ऑगस्टमध्ये एक फार मोठा धोका आहे ज्याची तुम्ही नोंद घ्यायला हवी. डेटा सांगतो की चौदा जुलै ते तेरा ऑगस्ट दरम्यान गुरु अस्त म्हणजेच कंबस्ट राहतील आणि नेमक्याच त्याच काळात सत्तावीस जुलै रोजी शनी वक्री म्हणजेच रेट्रोग्रेड होतील. मित्रांनो, हा काळ अत्यंत नाजूक आहे. हा तो काळ आहे जेव्हा तुमचे गुप्त शत्रू सक्रिय होतील. ऑफिसमध्ये तुमच्या विरुद्ध कट रचला जाऊ शकतो. बिझनेसमध्ये एखादा पार्टनर तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न करू शकतो. या काळात लोक तुम्हाला चिथावतील. ते इच्छितील की तुम्ही राग करा, तुम्ही तुमचा आपा ताबा गमावावा, कारण केतू लग्नात आहे आणि शनी वक्री आहे. त्यामुळे जर तुम्ही राग केला तर तयार झालेले काम बिघडेल. माझा सल्ला आहे का, जुलै आणि ऑगस्टमध्ये बहिरे आणि मुके बना. फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. कोणत्याही नवीन व्यक्तीवर विश्वास ठेवू नका. जसेच आपण वर्षाच्या शेवटच्या तिमाहीत प्रवेश करू, अंधार दूर होईल. ऑक्टोबरमध्ये गुरु तुमच्या स्वतःच्या राशीकडे, सिंह राशीकडे वाटचाल करतील. हा सिंहासन योग आहे. समाजात तुमचा मान सन्मान अचानक वाढेल. जे लोक कालपर्यंत तुमची टीका करत होते, तेच आता तुमची स्तुती करतील. नोव्हेंबर आणि डिसेंबर हा काळ हार्वेस्ट म्हणजेच पीक कापण्याचा काळ आहे. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार सव्वीस रोजी एक मोठी घटना घडेल. राहू कुंभ राशीतून बाहेर पडून मकर राशीत प्रवेश करेल. हा तुमच्यासाठी अचानक धनलाभाचा संकेत आहे. शेअर बाजार, लॉटरी किंवा एखादे जुने अडकलेले पेमेंट, या काळात पैसे मिळतील. डेटा सांगतो की डिसेंबर महिना विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरदार लोकांसाठी एक विशेष भेट घेऊन येईल. आता आपण जीवनाच्या त्या चार स्तंभांविषयी बोलूया ज्यावर तुमची संपूर्ण दुनिया उभी आहे. करिअरच्या दृष्टीने दोन हजार सव्वीसची थीम आहे hard work leading to power, कारण शनी दहाव्या भावावर म्हणजेच कर्मभावावर दृष्टी टाकत आहेत. त्यामुळे तुम्हाला शॉर्टकटपासून दूर राहावे लागेल. डेटा स्पष्ट सांगतो की नोकरीत वर्षाच्या पहिल्या भागात दबाव राहील, पण जूननंतर प्रमोशन निश्चित आहे. ऑफिस बदलण्याचे प्रबळ योग आहेत. कदाचित तुमचा ट्रान्सफर होईल किंवा तुम्ही नवीन कंपनी जॉईन कराल. व्यवसायात जर तुम्ही पार्टनरशिपमध्ये असाल तर फार सावध राहा. जुना पार्टनर निघून जाऊ शकतो आणि नवीन पार्टनर येऊ शकतो, पण नवीन पार्टनरवर डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आणि हो, तुमच्या करिअरच्या योजना गुप्त ठेवा. जर तुम्ही ढोल बडवाल तर नजर लागू शकते आणि काम अडू शकते. लक्ष्मीजींची दोन हजार सव्वीसमध्ये काय स्थिती असेल? सातत्यपूर्ण उत्पन्नाचा प्रवाह राहील. पैशाची कमतरता जाणवणार नाही. पण पैसा येणार कुठून? राहू आणि शनीचा प्रभाव अचानक धन देतो. वसीयत, इन्शुरन्स क्लेम किंवा जुना बुडालेला पैसा परत मिळू शकतो.
मे आणि नोव्हेंबरमध्ये तुम्ही प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी कराल. पण सर्वात मोठी चेतावणी म्हणजे एक रेड फ्लॅग आहे जो तुम्हाला लक्षात ठेवायलाच हवा.
यावर्षी कोणालाही पैसे उधार देऊ नका. डाटा कठोर सूचना देतो. जर तुम्ही पैसे उधार दिले तर ते परत येणार नाहीत आणि स्वतःही कर्ज घेणे टाळा. आरोग्य हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. कृपया लक्ष द्या. शनी आठव्या भावात आहे, जो दीर्घकालीन आजारांचा भाव मानला जातो. डाटा काही विशिष्ट लक्षणांकडे लक्ष वेधतो, ज्यावर तुम्ही नजर ठेवली पाहिजे. पहिले, शरीरात जळजळ, ॲसिडिटी किंवा स्किन रॅशेस होऊ शकतात. दुसरे, विनाकारण बेचैनी जाणू शकते. तिसरे, दोन हजार सव्वीसच्या हिवाळ्यात थंडी खूप जास्त असेल आणि छाती किंवा फुफ्फुसांशी संबंधित संसर्ग होऊ शकतो. चौथे, वर्षाच्या शेवटी कुटुंबातील एखाद्या ज्येष्ठ व्यक्तीची तब्येत अचानक बिघडू शकते, ज्यामुळे तुम्हाला हॉस्पिटलच्या फेऱ्या माराव्या लागू शकतात. म्हणून यावर्षी तुमचा हेल्थ इन्शुरन्स अपडेट ठेवा आणि दररोज सकाळी चालायला जरूर जा. नातेसंबंधांविषयी बोलायचे झाले तर परिस्थिती थोडी नाजूक आहे. राहू तुमच्या सातव्या भावावर म्हणजेच नातेसंबंधांच्या घरावर प्रभाव टाकत आहे. राहू म्हणजे काय? धूर आहे, भ्रम आहे. विवाहित लोकांमध्ये पतीपत्नीमध्ये गैरसमज होऊ शकतात. तुम्ही काहीतरी बोलाल आणि समोरचा काहीतरी वेगळेच समजेल. वर्षाच्या सुरुवातीला जीवनसाथीच्या पायांना दुखापत किंवा वेदना होऊ शकतात. पण जूननंतरचा काळ प्रेमींसाठी खूप चांगला आहे. प्रेमविवाहाचे योग तयार होत आहेत. एक गोष्ट लक्षात ठेवा, सप्टेंबर महिना अतिशय सावध राहण्याचा आहे. शनीची दृष्टी तुमच्या वाणीवर आहे. रागाच्या भरात तुम्ही एखाद्या जवळच्या मित्राला किंवा नातलगाला असे काही बोलून टाकाल ज्यामुळे नातं कायमचं तुटू शकतं. म्हणून दोन हजार सव्वीसमध्ये मौन हेच तुमचं सर्वात मोठं शस्त्र असायला हवं. आता मी त्या प्रेक्षक वर्गाशी बोलू इच्छितो जो समाजाची पायाभरणी करतो पण स्वतःलाच विसरतो. आपल्या माता आणि बहिणी म्हणजेच गृहिणी. सिंह राशीच्या महिला आपल्या घराच्या राणी असतात. तुमचं घर म्हणजे तुमचं साम्राज्य आहे. पण दोन हजार सव्वीसमधील ग्रहगोचर तुमच्यासाठी काही विशेष संकेत देत आहेत. सर्वात पहिली गोष्ट, केतू तुमच्या लग्नात म्हणजेच डोक्यावर बसलेला आहे. यावर्षी घरकाम करताना अनेकदा तुम्हाला एक विचित्र रिकामेपण जाणवेल. मनात वारंवार प्रश्न येईल, मी कोण आहे? माझी ओळख फक्त स्वयंपाकघर आणि मुलांपुरतीच आहे का? तुम्हाला असं वाटेल की तुम्ही सगळ्यांसाठी सर्व काही करत आहात, पण तुम्हाला हवी तशी दाद मिळत नाही. हा केतूचा प्रभाव आहे. हा वेळ उदास होण्याचा नाही, तर स्वतःला वेळ देण्याचा आहे. दोन हजार सव्वीसमध्ये एखादी नवी छंद जोपासा, योग करा किंवा असं काहीतरी करा जे फक्त तुमच्यासाठी असेल. दुसरी गोष्ट, शनी आठव्या भावात आहे. गृहिणींना विशेषतः पायांचे दुखणे, कंबरदुखी आणि वेरिकोज वेन्सची समस्या संपूर्ण वर्षात त्रास देऊ शकते. तुम्ही अनेकदा आपला आजार लपवता, घराचं काम कोण करणार या विचाराने. दोन हजार सव्वीसमध्ये ही चूक करू नका. शरीरात जळजळ किंवा बेचैनी वाटली तर त्वरित डॉक्टरांना दाखवा. तिसरी गोष्ट, राहू सातव्या भावात आहे. याचा थेट परिणाम तुमच्या आणि पतीच्या नात्यावर होईल. छोट्या छोट्या गोष्टींवर गैरसमज होऊ शकतात. कदाचित ऑफिसच्या तणावामुळे पती चिडचिडे होतील आणि राग घरात काढतील. सप्टेंबर महिना लक्षात ठेवा. या काळात घरात मोठा कलह होऊ शकतो. त्यावेळी तुमच्या वाणीवर अतिशय संयम ठेवावा लागेल. तुमची शांतता घराची शांती वाचवू शकते.
पण सगळंच कठीण नाही. मे आणि नोव्हेंबर महिने तुमच्यासाठी अतिशय शुभ आहेत. जर तुम्ही बराच काळ किचन रेनोव्हेशन किंवा घराचं इंटिरियर बदलायचा विचार करत असाल, तर दोन हजार सव्वीसमध्ये ही इच्छा पूर्ण होईल. दोन जूननंतर जेव्हा गुरु कर्क राशीत प्रवेश करेल, तेव्हा तुमच्या घरी एखादा मांगलिक कार्यक्रम होऊ शकतो, जसं की लग्न, बाळाचा जन्म किंवा एखादा मोठा धार्मिक विधी. यावर्षी सोनं किंवा दागिने खरेदीचेही प्रबळ योग आहेत. तुमच्यासाठी सर्वात सोपा आणि अचूक उपाय म्हणजे तुळशीची सेवा करा. दररोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावा. यामुळे राहूचा दुष्परिणाम वैवाहिक जीवनावर पडणार नाही. स्वयंपाक करताना पहिली भाकरी गाय किंवा कुत्र्यासाठी काढा. हे तुमच्या घराचं संरक्षण कवच बनेल. मित्रांनो, सामान्य राशीफळ वेगळं असतं, पण आता मी तुम्हाला एक गुप्त तंत्र सांगणार आहे, ज्याला लघुकुंडली विश्लेषण म्हणतात. हे खूप अचूक असतं. यासाठी तुमची जन्मकुंडली पाहावी लागेल. तुमचा चंद्र कोणत्या घरात आहे ते तपासा. जर चंद्र पहिल्या घरात असेल तर अपघात आणि कोर्ट कचेरीपासून दूर राहा. वाहन अतिशय सावधपणे चालवा. जर चौथ्या घरात असेल तर उत्पन्नात अचानक अडथळा येऊ शकतो. घाबरू नका, उपाय करा. जर सहाव्या घरात असेल तर आरोग्याकडे विशेष लक्ष द्या. मानसिक तणाव आणि राग घरातील शांती भंग करू शकतो. जर सातव्या घरात असेल तर वाणी बिघडू शकते, कटू बोलणे वाढेल आणि बँक बॅलन्स डगमगू शकतो. जर दहाव्या घरात असेल तर करिअरमध्ये बदल होतील, पण मुलांबाबत थोडी चिंता राहील. आणि जर बाराव्या घरात असेल तर भागीदारी तुटण्याचा संकेत आहे. व्यावसायिक किंवा जीवनसाथीपासून दुरावा निर्माण होऊ शकतो. हे विश्लेषण तुम्हाला समजायला मदत करतं की शनीची ढय्या आणि केतूचा गोचर वैयक्तिक पातळीवर तुम्हाला कुठे परिणाम करेल. समस्या असतील तर उपायही आपल्या ऋषींनी दिले आहेत. दोन हजार सव्वीसमध्ये सुरक्षित राहण्यासाठी आणि राजयोगाचा पूर्ण लाभ घेण्यासाठी हे महाउपाय करणे आवश्यक आहे. हे कोणतं जादूटोणं नाही, तर आध्यात्मिक शिस्त आहे. शनी आणि राहूच्या शांतीसाठी सर्वात मोठा उपाय म्हणजे सेवा. शनी कर्माचा देव आहे. दररोज थोडं पीठ आणि साखर मिसळून मुंग्यांना खाऊ घाला. यामुळे कर्ज आणि गुप्त शत्रू नष्ट होतील. राहू केतूला शांत करण्यासाठी रस्त्यावरच्या कुत्र्यांना बिस्किटं किंवा भाकरी द्या. आणि हो, कारण तुम्ही ढय्येच्या प्रभावात आहात, त्यामुळे हनुमानजीच तुमचं रक्षण करू शकतात. प्रत्येक मंगळवार आणि शनिवार हनुमान मंदिरात जा. गुरु मजबूत करण्यासाठी ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळा जप करा. प्रत्येक रविवारी विष्णू लक्ष्मी मंदिरात जाऊन दर्शन घ्या. केतू आणि सूर्यासाठी, कारण तुम्ही सिंह राशीचे आहात, एक जानेवारीपासूनच संकल्प घ्या की तुम्ही दररोज आदित्य हृदय स्तोत्राचं पठण किंवा श्रवण कराल. वर्षातून एकदा खाटू श्यामजी किंवा कोणत्याही देवीच्या मंदिरात ध्वज अर्पण करा. हे तुमच्या विजयाचं प्रतीक आहे. पण सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे तुमचा ॲटिट्यूड. दाटा पुन्हा पुन्हा एकच गोष्ट सांगतो, अहंकाराचा त्याग करा. दोन हजार सव्वीसमध्ये जर तुम्ही नम्र राहाल तर पूर्ण जग तुमच्यासमोर झुकेल, पण जर हट्टी राहाल तर शनिदेव तुम्हाला तोडतील. घरातून बाहेर पडण्यापूर्वी आई-वडिलांचे पाय स्पर्श करा.
तर माझ्या सिंह राशीच्या शेरांनो आणि शेरण्यांनो, हा आहे दोन हजार सव्वीसचा पूर्ण आराखडा. हो, आव्हानं आहेत. हो, शनीची ढय्या आहे. पण लक्षात ठेवा, सिंहाची खरी ओळख सर्कसमध्ये नाही, तर जंगलातील संघर्षात असते. दोन हजार सव्वीस आधी तुम्हाला तपवेल, मग शिकवेल आणि शेवटी तो सिंहासन परत देईल ज्याचे तुम्ही खरे हकदार आहात. जून दोन हजार सव्वीस पर्यंतचा काळ संयमाचा आहे. जून नंतरचा काळ गर्जनेचा आहे. आपल्या योजना गुप्त ठेवा, आरोग्याची काळजी घ्या आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे देवावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा. मी प्रार्थना करतो की दोन हजार सव्वीस तुमच्या आयुष्यातील सर्वोत्तम वर्ष ठरो. तुमच्या घरात धन, धान्य आणि आनंदाची वर्षा हो. जर हे सविस्तर विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल, तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. तेच माझ्या मेहनतीचं फळ आहे. आपल्या सिंह राशीच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा, जेणेकरून तेही सावध राहतील. आणि हो, अशाच अचूक आणि लॉजिकल ज्योतिषीय ज्ञानासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबा. पुढच्या व्हिडिओत पुन्हा भेटूया नव्या ऊर्जेसह. तोपर्यंत काळजी घ्या. राधे राधे, जय श्रीकृष्णा.